माझं गाव काश्मीर गोकर्डे तालुका जिल्हा सातारा मी आ, काल वडूच येथील बसस्थानक बसस्थानकातील उपारग्रह माझ्याकडे चालवायला आहे एक वर्ष झालं तर काल सकाळी मला तिथून कामगाराचा फोन आला मी सातारमध्ये राहिला होतो कामगाराचा फोन आला की असं असं जर माणसं आले टेबल कुर्क्या उचलते तर मी पोलीस स्टेशनमध्ये ती कंप्लेंट फोन केलं मी पहिल्यांदा नाही म्हणले जातो आम्ही परत पंधरा वीस मिनटं कोणच जात नाही परत एकशे बारा नंबरला कॉल केला ते म्हणले आहो जातो जातो अर्धी असताना मदत पोचली होती तिथे पी या सरांना पण त्यांचा फोन केला होता सोनवणे साहेबांना फोन केला सोनवणे साहेब म्हणले की मदत पोचलो होतो तुम्ही अकरा वाजता या भेटायला मला म्हणलं बरं चालतं परत बा अकरा वाजता ते त्यांचा फोन आला येणार आहे मी म्हटलं साहेब मी चार वाजता येतो तर बारा अकरा बारा ते अकरा ते चार या दरम्यान तीन जणांचे मला फोन आले हो की आज पहिल्यांदा तुम्ही लवकर हो म्हटलं साहेब जर माझे काम आहे मी काम झाले की लगेच येते मला काय समजे नाही म्हणून मी डायरेक्ट गेलो पोलीस स्टेशनला मी सांगितलं साहेब काय तर म्हटले तू खोटी केस करतो म्हणून साहेब ह्याच्यावर दारातच होतो त्यांनी डायरेक्ट मला आले की मारायला चालू केलं मला पाठा मारलं लात मारली आणि सगळ्यांना म्हटलं ह्याला उचलून आत घ्या आत घ्या आत घ्या म्हणजे जसं तुम्हाला फरफटत आत म्हणून मारहाण केली मारहाण केल्यानंतर मला म्हटले तू आता अर्ज दे मला अर्ज लिहिलं पण येत नव्हतं मला दुखत होतं तर ते हवलदार हांगी साहेब म्हणले की तू दवाखान्यात जा तुझं मी म्हटलं साहेब मला आहे नाही म्हटलं तुझं कोण आलं तर बरोबर त्याला बोलव तिथं मी घेऊन जातो तर मी तसंच गेलो दवाखान्यात मग सिव्हिलला तिथल्या वडूदच्या सिव्हिलला तिथून परत मग जर मला बरं वाटायला लागलं मी परत सातारला आलो सातारा सि घरी आलो इथं घरी आल्यानंतर मला परत छातीत धोकायला लागला मी सिव्हिलला गेलो सातारमध्ये तर सातारच्या सिव्हिलमधून त्यांनी सांगितलं की तुम्हाला ॲडमिट व्हावं लागेल जरा आहे आम्हाला काय ऑब्झर्वेशन खाली ठेवायला पण मला लहान मुलं माझी दोन आणि बायको एकटीच घरी असल्यामुळं मी ॲडमिट झालो नाही त्यांचं सर्टिफिकेट तेवढं फक्त घेऊन आलो नाही आणि मला म्हणजे मनस्ताप एवढा झाला आहे त्या गोष्टीचा म्हणजे चूक माझी नसताना मी हे करायला गेलो आहे मला बोलवलं त्यांनी तक्रार दाखल करायला यातून आणि मला तक्रार विचारलीच नाही तक्रार काय आहे ती माझी डायरेक्टच मला मारा आता तुम्ही मी त्यासाठी मी एस पी साहेबांना ते भेटायला आलो त्यांना मी निवेदन दिलं की साहेब माझ्याबद्दल असंच झालं साहेब म्हणले आम्ही सगळी चौकशी करतो तुम्हाला कळवतो तुम्हाला सांगतो चौकशी मी काय केलं जर मग मागणी केली की मला तिच्या अधिकाऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि मला नाही मिळालं पाहिजे उद्या उठून परत त्यांच्यापासून धोका ना धोका आम्हाला येतं बाबा काही लागणारच ना ते गेलं नाही तरी जरी रात्र पण आम्हाला सांगितलं नाही सकाळी सांगितलं मी चोरीने फोन परत उचललं नाही आले मी म्हणलं सागराला आलं म्हणलं आलं म्हणलं जेवण झोपल हे एवढं झालं काय माहिती आहे ना कुणाला काहीच लागणारच नाही आणि असं मारलं पोलिसांनी मारलं बाकीच्या पोलिसांना मी आधी मला वाटत होतं की त्या गुंडांची भीती कोणी जे केले ते मला मारतील म्हणून मी संरक्षणासाठी फोन केला होता की मला संरक्षण पाहिजे तर त्यांचं मला ते साहेबांनी सांगितलं तुम्ही हद्दीत या तुम्हाला आम्ही संरक्षण देतो तुम्हाला काय होऊन देणार नाही रेकॉर्डिंग काही सगळं सर मी त्यांचं माझ्याकडं तर तिथं त्यांनी मला बोलवून घेतलं आणि मला म्हणलं आणि मला वाटलं म्हटले तुम्हाला काय नाही कोण करणार तुम्ही डायरेक्ट आते आणि मला आश्चर्य हे वाटतं की मला गुंडांनी मारलं नाही मला मार पोलिसांनीच मारलं ज्यांच्याकडे मी गेलो तुम्ही त्या आणि माझ्या मोबाईलमध्ये जे व्हिडिओ होते मी त्यांचे व्हिडिओ करत होतो सगळे व्हिडिओ डिलीट केले तुझं मोबाईल इकडं आण असं कर तसं कर आणि त्यांना मला सी सी टी व्ही तिथले सगळे पाहिजेत मला सात तारखेचे कालचे त्यात स्पष्ट त्यांनी मला जमिनी पुढं बाहेर दारात मारले म्हणून लाता मारल्यात माझ्या पाटणं आणि तसंच भरफडत मला आत नेलो आणि रात्री यांना छाती दुकान लागल्यानंतर आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो त्यानंतर मी फोन केला त्या सरांना वडू वडूच्या पोलीस स्टेशनमधल्या सरांना तर, तर सर म्हटले की आम्ही त्यांना मारहाण आज केलेलीच नाही ते मी बाहेर जाऊन कुठतरी मारहाण करून आले असं ते मी ते पण खोटे बोलले त्यांनी ते सर आणि ते बोलले की जर नसतं मी नव्हतोचते तर ना ना मला नाही भेटलं पाहिजे नाहीतर मी जिल्हाधिकारी करलं समोर बस मला भेटलं बसनं सरान केल्यानंतर समजल्यानंतर मी साहेबांना सकाळी फोन केला साहेबांना फोन केल्यानंतर सांगितलं साहेब माझी एक तक्रार नोंदवायची पण मला असं समजले माझा भाऊ तुमच्याकडे तक्रारीला आल्यानंतर तुम्ही तक्रार आणि साहेब म्हटले की मी ते काल नव्हतो ऑफिसला आणि साहेबांचं सगळं फोन रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे